आणि फॉर्म सुद्धा दाखल झाले.
अर्ज दाखल तर काल झालेच, आज नामनिर्देशन पत्राची छाननीसुद्धा झाली आणि छाननीच्या नंतर एक चित्र त्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आपल्याला निश्चितपणाने राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या नगरपालिकांच्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे ते आपल्याला समजून त्या ठिकाणी होईल. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाने आज आपले स्टार प्रचारक, प्रवक्ते, समन्वयक यांची पण आम्ही एक बैठक घेतली या ठिकाणी आणि त्या माध्यमातून पक्षाची उद्याच्या निवडणुकीचं रणनीती हे आम्ही त्या ठिकाणी ठरवलेली आहे.
रायगडमध्ये आपण बघतोय की काही तुमचे समर्थक असणारे महत्त्वाचे उमेदवार हे पळवून नेण्याचं काम झालेलं आहे. शिंदे गटाकडे त्यांनी प्रवेश केल्याचं पाहायला मिळतंय. तटकरेंना शह देण्यासाठी विविध स्तरावरती प्रयत्न सुरू आहेत का?
चालू असतील, राहू शकतील. शेवटी या राजकारणामध्ये अशा पद्धतीच्या घडामोडी होत असतात. उमेदवार गेले की कोण गेले त्याची मी पण माहिती घेतो आहे, पण शेवटी आम्ही पण गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी काम करतो आहोत. कशामुळे काय ते पण त्या ठिकाणी जाणून घेतलं जाईल. त्याच्यात काही शंका वाटायचं काही कारण नाही.
आज आपण बघतोय कॅबिनेटमध्ये शिंदेच्या अनेक मंत्र्यांनी येणं, अनुपस्थित राहणं पसंत केलं. त्या पद्धतीची नाराजी त्यांनी मुख्यमंत्र्यांना व्यक्त करून दाखवली. कुठेतरी महायुतीमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळतंय.
नाही, मला या विषयावरती काय माहिती नाही, मी वाहिन्यांच्यामध्येच पाहिलं. शेवटी माननीय मुख्यमंत्री सक्षम आहेत, दीर्घकाळ त्यांनी या राज्याचं नेतृत्व केलेलं आहे. आघाडीचं सरकार कशामध्ये चालवायचं, कोएलिशन गव्हर्नमेंट, याचं उत्तम जाण असलेले माननीय मुख्यमंत्री आहेत. मला असं वाटतं ते या संदर्भातलं अधिक भाष्य करतील. उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथराव एकेकाळी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, आज उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, अजितदादा त्या ठिकाणी आहेत. आणि शेवटी केंद्रातलं शीर्षस्थ नेतृत्व याकडे सुद्धा निश्चितपणाने सर्वजण पाहत आहेत.
हिंदी कुठं आहे?